नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. पीएम किसानचा एकविसावा हप्ता या तारखेच्या आत येणार, पाहूया सविस्तर बातमी. भारतातील कृषी क्षेत्राचा कणा असलेल्या कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार ठरलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या आतुरतेने करत आहेत. या योजनेतून मिळणारे पैसे शेतकऱ्यांसाठी शेतीच्या कामात मोठी मदत करतात. सध्या जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या चार राज्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता वेळेआधीच जमा करण्यात आला आहे. या राज्यांमध्ये नुकत्याच आलेल्या अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई म्हणून सरकारने हा निधी लवकर जारी केला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची वेळ. वर नमूद केलेल्या राज्यांव्यतिरिक्त महाराष्ट्रासह इतर राज्यांतील शेतकऱ्यांसाठी हा एकविसावा हप्ता कधी जमा होणार हा मोठा प्रश्न आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार केंद्र सरकार दिवाळीपूर्वी म्हणजेच वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत उर्वरित सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा करण्याची शक्यता आहे. मागील वर्षांचे आकडे पाहता दोन हजार चोवीसमध्ये अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी जारी करण्यात आला होता, तर दोन हजार तेवीसमध्ये एकविसावा हप्ता नोव्हेंबर पंधरा रोजी जारी करण्यात आला होता. त्यामुळे यंदा दिवाळीचा मुहूर्त साधला जाण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार नाहीत. पात्रता निकष. तुम्ही जर महाराष्ट्रातील शेतकरी असाल आणि तुम्हाला एकविसावा हप्ता हवा असेल तर काही अत्यावश्यक गोष्टींची पूर्तता करणे गरजेचे आहे. खालील चुका केलेल्या शेतकऱ्यांना या हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत. ई केवायसी अपूर्ण. जर तुम्ही ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. हे करणे आता बंधनकारक आहे. आधार लिंक नसणे. तुमचा आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला लिंक नसेल. बँक तपशिलातील चुका. बँक खाते क्रमांक, अकाउंट नंबर किंवा I F S C कोडमध्ये I F S C code कोणतीही चूक असल्यास. बँक खाते बंद असणे. तुमचे बँक खाते सक्रिय, ॲक्टिव्ह नसून बंद, क्लोज्ड झाले असल्यास. वैयक्तिक माहितीतील त्रुटी. तुमच्या नावामध्ये, पत्त्यामध्ये किंवा अन्य वैयक्तिक माहितीमध्ये कोणतीही चूक असल्यास. पंतप्रधानांची कृषी क्षेत्रासाठी नवी घोषणा. शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठी बातमी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑक्टोबर अकरा रोजी कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी इंडियन रुपी बेचाळीस हजार कोटींहून अधिक खर्चाच्या योजना आणि प्रकल्पांचे उद्घाटन केले. यामध्ये प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आणि डाळींमध्ये आत्मनिर्भरतेसाठी पीएम मिशन या प्रमुख योजनांचा समावेश आहे, ज्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यातही मदत करतील. लाभार्थी यादीतील स्टेटस कसा तपासाल? तुम्ही एकविसाव्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही हे तपासण्यासाठी खालील सोप्या पायऱ्या वापरा. सर्वात आधी P M Kisan dot gov dot I एनची link या अधिकृत वेबसाईटवर जा. होमपेजवर शेतकरी कॉर्नर, फार्मर्स कॉर्नर सेक्शन उघडा. लाभार्थी यादी, बेनिफिशरी लिस्टवर क्लिक करा. येथे तुमचे राज्य, महाराष्ट्र, जिल्हा, तालुका, ब्लॉक आणि गाव निवडा. शेवटी रिपोर्ट मिळवा, गेट रिपोर्टवर क्लिक करा. या यादीत तुमचे नाव असल्यास आणि तुम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या असल्यास तुमचे पैसे लवकरच बँक खात्यात जमा होतील. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.